Badlapur हे नाव आजही कानावर पडलं तरी आठवतो तो दोन चिमुकल्या मुलींवर झालेला अत्याचार आणि त्यांच्या आरोपींचा cine-style झालेला encounter. अनेकांनी या एन्काउंटरचं तोंड भरून कौतुक सुद्धा केलं, तर अनेकांनी मुख्य आरोपींना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा बळी देण्यात आला असा आरोपही केला. पण आता स्वतःच हायकोर्टानं अक्षय शिंदेचा encounter fake असून या प्रकरणात सगळ्यात मोठा गौप्यस्फोट केलाय. बनावट चकमकीत akshay shinde याचा मृत्यू घडवून आणला असून या प्रकरणात न्यायालयानं 5 पोलिसांवर ठपका देखील ठेवला आहे. त्यामुळं akshay shinde याच्या एन्काउंटरचं नेमकं सत्य आहे तरी काय? 5 पोलिसांसोबतच हा encounter येणाऱ्या काळात कुणाचा घात करू शकतो? akshay shinde याला गोळ्या मारून मुख्य आरोपीला तर खरंच लपवण्यात आलंय का? हा सगळा मॅटर समजून सांगतोय आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Badlapur येथील शाळेतील दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या akshay shinde याचा मृत्यू बनावट चकमकीत झाल्याचा अहवाल सोमवारी मुंबई उच्च न्यायालयात सादर करण्यात आला. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांनी या अहवालाचं न्यायालयात वाचन केलं. यामध्ये अनेक धक्कादायक गोष्टींचं एका मागून एक खुलासे करण्यात आले. akshay shinde याला Badlapur च्या दिशेने नेत असताना त्यानं मुंब्रा बायपास नजीक गाडीतच पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावून घेतली. यामधून त्यानं पोलिसांच्या दिशेने गोळीबार केला. त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षयचा मृत्यू झाला असा दावा पोलिसांकडून करण्यात आला होता. मात्र चौकशी अहवालात akshay shinde याला बनावट चकमकीत मारण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. या बनावट चकमकीतील 5 पोलीस कर्मचाऱ्यांनी आपल्या बळाचा गैरपद्धतीने वापर केला. त्यामुळं हे 5 पोलीस कर्मचारी akshay shinde याच्या मृत्यूसाठी जबाबदार आहेत असं संबंधित अहवालात नमूद करण्यात आलं आहे. akshay shinde याच्या हाताचे ठसे रिव्हॉल्व्हरवर आढळून आलेले नाहीत. मात्र पोलिसांनी अक्षयने त्याच्याकडील रिव्हॉल्व्हर हिसकावून गोळीबार केल्याचा दावा केला होता. मात्र या अहवालामुळं पोलिसांचं पितळ आता चांगलंच उघडं पडलंय. akshay shinde याच्या चकमकीत मृत्यू झाल्यानंतर घटनास्थळावरून जमा करण्यात आलेल्या वस्तू, FSL report आणि akshay shinde याच्या आई-वडिलांनी केलेले आरोप योग्य आहेत असं सांगतानाच akshay shinde याच्या मृत्यूसाठी 5 पोलीस कर्मचारी जबाबदार असल्याचंही अहवालात ठळकपणे सांगण्यात येत आहे. Badlapur मधील शाळेतील 2 अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी akshay शिंदेचा 23 सप्टेंबर रोजी encounter करण्यात आला होता. तळोजा कारागृहातून रिमांड होममध्ये नेत असताना ही एन्काउंटरची घटना घडली होती. मुंब्रा बायपास जवळून जात असताना आरोपी akshay shinde यानं API Nilesh More यांची सर्व्हिस रिव्हॉल्वर खेचली. त्यानंतर निलेश मोरे यांच्यावर त्यानं 3 गोळ्या फायर केल्या. त्यातील एक गोळी निलेश मोरेंच्या पायाला लागली आणि 2 गोळ्यांचा फायर चुकला. सोबत असलेले दुसरे अधिकारी पोलीस निरीक्षक यांनी स्वसंरक्षणासाठी गोळीबार केल्याचा दावा पोलिसांकडून करण्यात आला होता.
रिव्हॉल्व्हर मधून झाडलेल्या 2 गोळ्या अक्षय शिंदेवर फायर केल्या. त्यातील एक अक्षय शिंदेच्या डोक्याला तर दुसरी शरीरावर लागली होती आणि त्यात अक्षय शिंदेचा मृत्यू झाला होता. खरं तर Badlapur चं हे प्रकरण तेव्हाच्या शिंदे सरकारच्या चांगलंच अंगलट सुद्धा आलं होतं. ज्या शाळेत 2 मुलींवर लैंगिक अत्याचार झाला ती शाळा भाजपशी संबंधित असणाऱ्या विश्वस्तांकडून चालवण्यात जात असल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. विरोधकांकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. अगदी निवडणुकीच्या तोंडावरच ही घटना घडल्यामुळं सरकार चांगलंच बॅकफुटला फेकलं गेलं होतं. मधल्या काळात akshay shinde याचा encounter झाला आणि हे प्रकरण मागे पडलं. तेव्हा हा encounter खरा होता की खोटा यापेक्षा अनेकांनी या एन्काउंटरच्या समर्थनात भूमिका घेतली होती. मात्र आता न्यायालयानं हा encounter fake असल्याचं सांगितलंय. encounter करण्याचे आदेश नेमके कुणी दिले होते आणि नक्की कोणत्या महत्वाच्या कारणासाठी पोलिसांना अक्षयचा encounter करावा लागला याची स्पष्ट उत्तरं मिळणार आहेत. सुषमा अंधारे यांनी या फेक एन्काउंटरवरून कमेंट करत यावरून एकनाथ शिंदे यांची चांगलीच अडचण घडवून आणली आहे. सुषमा अंधारे म्हणाल्या की फेक encounter करण्याची गरज सरकारी पक्षाला होती. निवडणूक तोंडावर होत्या. ज्या पद्धतीनं भाजप किंवा एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात सरकारकडून वारंवार अक्षम्य चुका होत होत्या, स्वतःचं ग्लोरिफिकेशन करण्यासाठी, उदात्तीकरण करण्यासाठी एका आरोपीचा जीव घेण्यापर्यंत त्यांची मजल गेली. फक्त आपली राजकीय जुळवण्यासाठी, स्वतःचं उदात्तीकरण करून घेण्यासाठी म्हणून आपण बघितलं असेल. या सगळ्यानंतर ज्या पद्धतीची बॅनरबाजी केली गेली, लाडक्या बहिणींना न्याय दिला गेला, लाडक्या बहिणींचा देवाभाऊ वगैरे हे सगळं ग्लोरीफाय करण्यासाठी, आपली काळवंडलेली असलेली प्रतिमा उजळ करण्यासाठी अक्षय शिंदेचा जीव घेतला गेला. हा नाकारतेपणा झाकण्यासाठी अगतिकतेने आणि अताकिरकपणे उचललेलं हे पाऊल आहे असं सुषमा अंधारे यांनी आता क्लिअर कट बोलून दाखवत एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणले. देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आल्यापासूनच कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्यांना अडचणींना सामोरं जावं लागते. बीड, परभणी त्यानंतर अनेक छोट्या मोठ्या घटनांनी सरकारसाठी कसोटीचा काळ सुरू असतानाच आता पुन्हा Badlapur प्रकरणातही सरकारची पुन्हा एकदा कोंडी झाली आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? खरंच Badlapur प्रकरणातील इतर आरोपी लपवण्यासाठी अक्षय शिंदेचा बळी देण्यात आला होता का? न्यायालयात ठपका ठेवण्यात आलेल्या 5 पोलिसांनाच केवळ शिक्षा केली जाणार की या प्रकरणाची पुन्हा एकदा पाळंमुळं खोडून काढली जाणार? अक्षय शिंदेचा फेक encounter करण्याची वेळ पोलिसांवर नेमकी का आली? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.